नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर शुभ सकाळ सर्वांना, शुभ नवरात्री. तर आज आहे नवरात्रीची चौथी माळ. तर आजचा रंग आहे भगवा आणि आजचं देवीचं रूप आहे कुष्मांडा देवी. तर आजचा नैवेद्य आहे मालपुवा आणि आज मी घालणार आहे या तरवडाच्या फुलांची माळ. तर हे तरवडाचे फुलं असतात ना, हे रानामध्ये येतात. तर मी आता आमच्या पाटाच्या कडेने जे झाडं असतात रानात आलेले, तर तिथून आणलेलं आहे, फिरायला गेले होते तेव्हा. तर या झाडाच्या फुलांची माळ देवीला खूप आवडते. तर शोधून शोधून मी सकाळी हे फुलं आणलेले आहेत आणि आता या फुलांची माळ मी देवीला घालणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप आनंदानं असा आपला प्रत्येक सण आपण साजरा करायचा. तर आपल्यामध्येही एक शक्ती संचारलेली असते या काळामध्ये. नऊ दिवसाचा उपवास धरतो तरी चेहऱ्यावरचं तेज अजिबात कमी होत नाही किंवा पोटात पण भूक लागत नाही. तर आता मी घालणार आहे देवीला माळ. तर चला तर मैत्रिणींनो, आज जाणार आहोत आम्ही पुन्हा नवरात्र थाळी पाहायला. तर आज आता ज्योतीची जी लहानी भाऊजाई आहे वहिनी, तर तिची नवरात्र थाळी येते. तर आज ज्योती, मी आणि सर्व आम्ही तिकडंच चाललेलो आहोत. तर आज रविवार आहे, ऋग्वेद ऋषांक तर मामाबरोबर पुढं गेलेले आहेत आणि ज्योतीचं आणि माझं पण आवरलंय. तर आता फक्त देवीला माळ घालायची आणि मग आम्ही जाणार आहोत. तर तर तुमची नवरात्र कशी चाललेली आहे तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आता मी आमच्या वैष्णवी नवरीची जी नवरात्र थाळी होती कालची, तर तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो जरूर पाहायला विसरू नका. आणि आजचाही व्हिडिओ मी ऐश्वर्या नवरीची नवरात्र थाळी हा पण टाकणार आहे, तर तोही एन्जॉय करा. तर व्हिडिओ कसे वाटले आणि आमच्या इकडची रीतभात तुम्हाला कशी वाटती हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि चला आता देवपूजा करते, देवीला माळ घालते आणि मग आपण जाऊया ज्योतीच्या माहेरी आणि माझ्या पण माहेरी. तर चला आज व्हिडिओ पूर्ण असा एन्जॉय करा. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय. तर आम्ही दोघी पण चाललोय आता पलीकडं, पाटाच्या पलीकडं. आणि आता पाटाचं पाणी पहा, अर्धा पाट झालेला आहे, मस्त असं झुळझुळ पाणी चाललंय.
हे असे चालता चालता फोटो छान निघतात. हे असे. ठीक आहे. ते गाईचं वासरू लय भारी दिवस.
अक्का लय भारी दिसते कलर.
काय नाही.
नाही, तुला पण तशी आलेली आहे साडी.
आम्हाला नंतर
कोणता कलर आहे?
वाईन कलर आहे, वाईन.
आमसुली.
साखर घातली का याच्यामध्ये? पांढरा गुळ आहे काय मग?
अहो, साबुदाणा साबुदाणा जास्त आहे.
बगर आहे, बगर त्याच्यात बगर आहे, बगर.
गोड नाही येते. मग गोड नाही येते.
गोड आहे.
गोडच आहे.
कालच्या वैष्णवीच्या दशमा लय भारी होत्या बरं.
नाही, मग गोड नाही, मग कशा गुळ घाला का त्याला?
गुळातले आहेत. गोड होते, यांना लय आवडली. गुळ घातलेला आहे.
गुळातले आहेत पण भगर आणि ते मिक्स आहे सगळं.
गुळ घाला. हा, इथं इथं होतं असं आणि त्याच्या माग
तर मैत्रिणींनो, आज ऐश्वर्याचा आलेला आहे नवरात्राची थाळी.
माळीला होईन ना. आजच थोडा हा कॅरी बॅग मध्ये.
तर ऐश्वर्याच्या घरून तिकडून पाहुणे आल्यात. अं, ऐश्वर्या कोण कोण आहे?
ह्या मामी, ह्या मामी,
हा,
मम्मी, काकू.
काकून ते आपण तिकडं.
बघा बघा बघा, इथे या.
ही ऐश्वर्याची मम्मी, ते काकू आणि मावशीची मुलगी. हा, ते काय आहे ना पाठीमागे ऐश्वर्याच्या काकी. तर सर्व आता ह्या नवरात्र थाळी घेऊन आलेले आहेत आणि आता बराच वेळ झालाय, उशीर झालाय. तर आता जेवायला चाललोय खाली आणि मग त्यानंतर तुम्हाला दाखवू आता नवरात्राची थाळी ऐश्वर्याची कशी आलेली आहे ती. तर ऐश्वर्या, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
सगळे भेटले तुला आहे ना?
हा, सगळे माहेरकडचे आले.
ते एका चुलत्यांचं घर आहे तिकडं, हे मोठ्या दादांचं आहे आणि तिकडं पलीकडे यांचे दोघांचे असं. हम्म.
या निमित्ताने मुलीकडच्या नातेवाईकांना मुलीचं घर पाहायला मिळत असतं आणि निवांत असं सर्व मुलीच्या घरी त्यांनाही थांबायला मिळत असतं. त्यामुळं हा सर्व खटाटोप असतो. तर इथं ऐश्वर्याच्या तीन माम्या, मावशीची मुलगी, काकू अशा सर्व या नवरात्र थाळी घेऊन आलेले आहेत. तर खूप सुंदर असा कार्यक्रम असतो हा आमच्या महाराष्ट्रामध्ये. तर हा एक सणच असतो आणि इथं स्त्रीला शक्ती मानली जातं, स्त्रीला देवी मानलं जातं. तर इथं ओटी भरून हळदी कुंकू लावून आणि सर्वांना सर्वांना मानपान दिला जातो. तर जेवण झाल्यानंतर ऐश्वर्याच्या मामींनी सर्व हे सामान काढलं आणि आता त्या लावत आहेत नवरात्र थाळी. तर त्यांनी छान असे कुंकवाचे पितळेचे करं करंडे आणलेले होते. तर खूप छान असं सर्व सामान त्यांनी लावून घेतलं स्वतःच्या हाताने. तर चला आता दाखवते तुम्हाला पुढं. तर नवरात्र थाळी लावेपर्यंत इकडं वहिनीं त्या जेवायला बसल्या होत्या, कारण सर्वच मंडळी जेवायची राहिलेली होती. तर वहिनीं त्या सर्व मागून जेवायला बसल्या आणि अशा पद्धतीने ही नवरात्र थाळी इथं सजलेली आहे. तर खूप सुंदर आणि फक्त एन्जॉय करा ही नवरात्र थाळी. यावर छान छान अशा कमेंट करा, कारण हा आमचा महाराष्ट्राचा सण आहे, महोत्सव आहे आणि एका स्त्रीचा सण आहे. त्यामुळं याला वाईट कमेंट करू नका, छान छान कमेंट करा. हा आनंदाचा सण आहे.
व्हाईट कोणते?
नवरात्र असल्यामुळं इथं सर्व सु सुवासिनींच्या ओट्या भरून आणि त्यांना हळदी कुंकू लावून आणि त्यांचे पूजन केलेले आहे. कारण नवरात्रीमध्ये नवदुर्गेचं, नवचंडीचं पूजन केले जातं, सुवासिनींचं कुमारिका पूजन केलं जातं. तर पाहुण्यांचंच इथं पूजन केलेलं आहे. तर त्यांना नवीन साड्या देऊन आणि हळदी कुंकू लावून ओट्या भरून त्यांची पूजा केली. तर अशा पद्धतीने हे ऐश्वर्याची नवरात्र थाळीचा कार्यक्रम पार पडला. तर भरपूर असा उशीर झाला होता, संध्याकाळचे पाच वाजले होते आणि त्यानंतर सर्व पाहुणे आपापल्या घरी गेले.